आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
अंबप तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील ग्रामसभेमध्ये ऐतिहासिक निर्णय, विधवांनाही मिळणार समाजामध्ये सन्मानाचे स्थान. अंबप ग्रामपंचायत 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपसरपंच आसिफ अबुबकर मुल्ला यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर लोकनियुक्त सरपंच सौ दीप्ती विकासराव माने यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा पार पडली. अंबपच्या ग्रामसभेमध्ये आधुनिक भारताच्या आणि पुरोगामी महाराष्ट्राच्या दृष्टीने एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. गावामध्ये कोणत्याही प्रसंगाने विधवा झालेल्या महिला भगिनींना समाजामध्ये सन्मानाचे स्थान देण्याचा एकमुखी निर्णय घेण्यात आला. स्त्रीचे स्त्रीधन, सौभाग्याचे अलंकार हे विधवा स्त्रीने परिधान केलेलेच राहतील. समाजामध्ये रूढ असणाऱ्या अनेक रूढी, प्रथा, परंपरा यांना छेद देण्याचे काम यावेळी करण्यात आले. पती निधनानंतर स्त्रीच्या पायातील जोडवी, कपाळावरील कुंकू, गळ्यातील मंगळसूत्र आणि हातातील बांगड्याही काढून घेण्याची प्रथा ही पूर्वापार चालू आहे. या प्रथेला छेद देण्याचे काम अंबप ग्रामपंचायतीने केले आहे. या निर्णयास सर्व ग्रामस्थांनी एकमुखाने पाठिंबा दिला. यावेळी गावातील अनेक महिलांनी आपली मते व्यक्त केली. यावेळी अनेक विषयावरती चर्चा करण्यात आली. उपस्थित प्रश्नांना लोकनियुक्त सरपंच सौ दीप्ती विकासराव माने यांनी सर्वच प्रश्नांची अगदी समर्पकपणे उत्तरे दिली. विशेष म्हणजे ही ग्रामसभा संपल्यानंतर विधवा महिलांना हळद कुंकू लावून या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात आली. त्यानंतर सभेची सांगता झाली. या ग्रामसभेस गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण मंडळाचे कार्यकर्ते व आजी माजी सरपंच, उपसरपंच, सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष, विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. विशेष म्हणजे या ग्रामसभेस बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. ग्रामपंचायत अधिकारी श्री DV Shinde sir यांनी प्रशासकीय अधिकारी म्हणून काम पाहिले.
बघा, म्हणजे जमतंय का, नसेल तर.
मी जसं माझ्या सुनाला सपोर्ट दिलाय, मी जसं माझ्या सुनाला सपोर्ट दिलाय, तसं दुसऱ्यांच्या जर घरात झालं तर सगळ्यांनी तसा सपोर्ट द्या आणि मी वहिनीचा आभार मानते.
सर्वप्रथम मी सर्वांना नमस्कार करते. आज आपल्या लोकनियुक्त दीप्ती वहिनी यांनी विधवा प्रथा बंद हा कार्यक्रम इथे सादर करून आम्हाला मानाचं स्थान दिलं आहे. समाजात आम्हाला हळदी कुंकवाला अक्षरशः हात लावायचं म्हणलं तर थरथर कापायचे आमचे हात, पण आज वहिनीने आम्हाला चार माणसं समाजात किंमत दिलेली आहे, मान दिला आहे आणि आम्ही हे कधीही विसरू शकणार नाही. आज आम्हाला असं एवढं आम्हाला हे वाटतंय की कधीही न विसरण्यासारखा आजचा क्षण आहे. धन्यवाद.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.